पण हा जो सन्मान आहे हा सन्मान वेगळा सन्मान आहे की मंगळवेढ्याच्या स्मशानभूमीमध्ये स्वतःच्या पतीबरोबर खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी अतिशय धाडशीनं, जिद्दीनं या स्मशानभूमीमध्ये सेवा करत असलेले शिवराज उप्पेवाड, त्याचे वडील यांच्याबरोबर त्या स्वतः उभ्या आहेत. खरं तर B S C computer science एवढं उच्च शिक्षित असताना सुद्धा आज खरोखर एक चांगला आदर्श सौभाग्यवती अनुराधा शिवराज उपेवाड यांनी घालून दिलेला आहे की मंगळवेढ्यासारख्या ठिकाणी स्मशान जोगी म्हणून त्या ठिकाणी स्वतःच्या पतीबरोबर त्या काम करतायत. खरोखरच हे वाखाणण्याजोगं आहे. आज आपण बघतो की प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली काम करतायत, पण त्यांच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत. त्याचबरोबर सध्या अंधश्रद्धेचं युग म्हणतो, स्मशानभूमी म्हटल्यानंतर आपल्या मनामध्ये एक भीती असते की स्मशानभूमी, पण त्या स्मशानभूमीमध्ये राहून इथं आपल्या पतीबरोबर सेवा करण्यामध्ये हे सर्व दाम्पत्य त्या ठिकाणी कष्ट घेतायत. हे खरोखरच आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून, मंगळवेढे वासियांच्या दृष्टिकोनातून कौतुकास्पद गोष्ट आहे. अंधश्रद्धा या गोष्टीला फाटा देऊन वैज्ञानिक दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून त्या आज या ठिकाणी काम करतायत. खरं तर मला या निमित्ताने एवढंच म्हणायचं आहे की आज महिला सुरक्षितता खूप ऐरणीवरचा विषय आहे. जिवंत माणसापेक्षा मेलेल्या माणसाकडून कसल्याही प्रकारची भीती नाही, हेच खऱ्या अर्थानं स्मशानभूमीमध्ये आल्यानंतर आपल्याला लक्षात येतं. अशा सौभाग्यवती अनुराधाताई त्या ठिकाणी काम करतायत. स्वतः कॉम्प्युटर सायन्स त्यांचं झालेलं आहे आणि या जागतिक महिला दिनानिमित्त वारी परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीनं एक आदर्श पत्नी म्हणून स्मशानभूमीमध्ये स्वतःच्या पतीच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी त्या सज्ज आहेत. त्यांच्या या सगळ्या कार्याबद्दल आज वारी परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त या ठिकाणी त्यांचा सन्मान होतोय. कर्तृत्ववान महिला म्हणून त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. मी पुन्हा एकदा या दोन्ही माता भगिनींचं, या महिला भगिनींचं मी मनापासून खूप खूप आभार मानतो की आपण निश्चितपणानं पुढील भविष्यकाळात भविष्यकालीन असणाऱ्या वाटचालीमध्ये देखील या स्मशानभूमीमध्ये तुमच्या हातून चांगल्या प्रकारचं काम व्हावं. आपण बघतो की अलीकडच्या काळामध्ये स्मशानभूमीमध्ये यायला माणूस घाबरतो. आपल्या घरातला एखादा करता माणूस आपल्या घरामध्ये नसल्यानंतर आपली महिला भगिनी घाबरते, स्वतःच्या घरामध्ये राहण्यासाठी घाबरते. पण स्मशानभूमीमध्ये रात्री अपरात्री एखाद्या अंत्यविधीसाठी एखादं प्रेत आलं तरी सुद्धा आपल्या पतीच्या बरोबर तितक्याच धाडसीनं पाठीमागे राहणारी महिला ही खरोखरच आवरच असते. आणि अशा या त्यांच्या धाडसाबद्दल, अशा या त्यांच्या साहसाबद्दल वारी परिवाराच्या वतीनं त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आठ मार्च या जागतिक महिला दिनानिमित्त आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. तत्पूर्वी आमच्या वारी परिवाराचे ज्येष्ठ